त्यांना घरातला कोणी मोठा झालेला चालत नाही. सोबतचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा ते मोठं होऊ देत नाहीत. त्यामुळं मी त्यांच्या दूर राहण्याचाच निर्णय घेतला. म्हणून आज मी कमीत कमी काँग्रेसचा एक पदाधिकारी तरी झालो आहे. लोक आता कंटाळलेले त्या मागच्या लोकांना, त्यांना बदल हवा आहे.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीनं संपूर्ण शहरात शक्ती प्रदर्शन करत प्रचार सुरू आहे. शहरातील विविध प्रभागांमध्ये घरोघरी जाऊन काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकडे, नगरसेवक पदाचे उमेदवार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती राजूभाई कराळे, खरेदी विक्रीचे सभापती गजानन जाधव, उपसभापती प्रभाकर पाटील कोरपे, ईश्वर बुंदिले, भरत आठवले, नितेश वानखडे, असलम घाणीवाले यासह मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सुद्धा या प्रचारात दिसून येत आहेत. माजी नगराध्यक्ष नलिनी भारसाकडे यांनी सुधाकर पाटील भारसाकडे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर आता सुधाकर पाटील भारसाकडे यांनी प्रत्युत्तर देत म्हटलं की त्यांना घरातला कोणी मोठा झाला हे त्यांना चालत नाही, सोबतचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा ते मोठं होऊ देत नाही, त्यामुळे मी त्यांच्यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला, म्हणून मी आज काँग्रेसचा एक पदाधिकारी झालो, अशी प्रतिक्रिया सुधाकर पाटील भारसाकडे यांनी जनविकास न्यूजशी बोलताना दिली.
दर्यापूर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतो की काँग्रेस पक्षाच्या वतीने शक्ती प्रदर्शन करत प्रचार सुरू आहे. गेल्या 4 दिवसांपासून सतत संपूर्ण शहरामध्ये प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहे सुधाकर पाटील भारसाकडे. हो, काय सांगाल, सतत आपण 4 दिवस झाले प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे?
आम्ही सतत डोअर टू डोअर प्रचार सुरू केलेला आहे. तुम्ही बघत आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. कारण की लोक आता कंटाळलेले त्या मागच्या लोकांना, त्यांना बदल हवा आहे. त्यामुळं लोकांचा एकदम चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
विधानसभा झाली, लोकसभा झाली, विधानसभे लोकसभेमध्ये आपण खासदार बळवंत वानखडे यांच्या पाठीशी होते, मात्र आपल्या प्रचारात ते कुठेतरी दिसून नाही राहिलं असा चर्चा शहरात सुरू आहे.
नाही, कसं आहे, आता बळवंतराव जिल्ह्याचे खासदार आहेत आणि जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. बळवंतराव माझ्यासोबत नारळ फोडायला सुद्धा होते आणि आतिश वानखडे जे आहेत त्यांचे पुतणे, ते माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहेत.
दोन दिवसांपूर्वी 2 दिवसांपूर्वी माजी नगराध्यक्ष यांनी आरोप केलेला आहे की बा सुधाकर भारसाकडे हे माझ्या घरीच होते, आम्ही त्यांना लहानाचं मोठं केलं, मात्र राजकारणामुळे ते आमच्या विरोधात गेले आणि आमच्या विरोधात ते निवडणूक लढत आहेत.
सॉरी नितेश. असं आहे की त्यांना घरातला कोणी मोठा झालेला चालत नाही. सोबतचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा ते मोठं होऊ देत नाहीत. त्यामुळं मी त्यांच्या दूर राहण्याचाच निर्णय घेतला. म्हणून आज मी कमीत कमी काँग्रेसचा एक पदाधिकारी तरी झालो आहे.
नक्कीच, तर आपण पाहिलं की जे माजी नगराध्यक्ष नलिनी भारसाकडे यांनी जो आरोप केलेला होता की बा सुधाकर भारसाकडे आम्ही यांना लहानाचं मोठं केलं, राजकारणात आम्ही शिकवलं, मात्र या आरोपाला त्यांनी आता प्रत्युत्तर दिलेले आहेत. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.